मंत्रिमंडळ उपसमितीची आज पुन्हा बैठक होणार आहे. उपसमितीचे अध्यक्ष radhakrishnavikhepatil यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आज सकाळी 11 वाजता रॉयल स्टॉन निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मराठा समाजाच्या मागण्यांवर तोडगा काढण्याबाबत या दरम्यान चर्चा होणार आहे. या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मराठा समाजाच्या मागण्यांवर तोडगा काढण्याबाबत यावेळी चर्चा होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले. धनंजय, आपण पाहतोय मंत्रिमंडळ समितीची आज पुन्हा एकदा एक महत्त्वाची बैठक होणार आहे. radhakrishnavikhepatil यांनी ही बैठक बोलावली आहे. या बैठकीबाबतची काय माहिती आहे सविस्तर?
आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांवर काल सुद्धा मराठा समाजाच्या या उपसमितीची बैठक पार पडली आणि त्यामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र यावेळेस मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधला, त्या संदर्भात ते समाधानी नव्हते. या सगळ्या संदर्भात आज सुद्धा एक महत्वपूर्ण बैठक जी आहे ती पार पडणार आहे. या बैठकीमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना घेऊन या बैठकीत आज पुन्हा चर्चा केली जाईल आणि या सगळ्या चर्चेनंतर नेमका तोडगा काय येतो तो पाहावा लागेल. आणि या सगळ्या चर्चेमधली जी माहिती आहे ती मनोज जरांगे पाटील यांना एक शिष्टमंडळ जे आहे समितीमधलं ते भेटेल आणि त्या सगळ्यानंतर जे सरकारची जी भूमिका आहे ती मनोज जरांगे यांना सांगितली जाईल आणि त्यानंतर त्यांची नेमकी भूमिका पुढची काय असेल आणि ते उपोषण मागे घेतात का की असंच पद्धतीने उपोषण हे पुढे सुरू राहील, हे सगळं या बैठकीच्या निर्णयानंतर ठरेल. एक माहिती अशी सुद्धा आहे की या सगळ्या संदर्भातली जी बैठक झाली त्याची माहिती काल radhakrishnavikhepatil यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा काल दिली. त्यानंतर त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली. या चर्चेनंतर गिरीश महाजन सुद्धा त्यांच्या सोबत होते. या चर्चेनंतर सुद्धा आज पुन्हा रॉयल स्टोन या निवासस्थानी विखे पाटलांच्या आज पुन्हा एकदा ही बैठक पार पडते आणि या बैठकीमध्ये आता नेमकं काय तोडगा काढला जातो हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच धनंजय, या बैठकीत काय घडामोडी घडतात लक्ष ठेवून राहा. तुझ्याकडून वेळोवेळी ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.